मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे झणझणीत सुरमई करी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच पाहूया सुरमई करी. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी स्पेशल कुठली रेसिपी घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. इथे मी सुरमई घेतली आहे. इथे मी खोबऱ्याचं, लसूण, आलं हे जो वाटण घेतलं आहे त्याची लिंक इथे मी आय बटनमध्ये दिली आहे, नक्की जाऊन पहा की Radhika's Kitchenचं नक्की कसं वाटण असतं झणझणीत आणि गावरान रश्श्यांसाठी. तसेच इथे मी तेल घेतलं आहे, घरचा लाल तिखट मसाला घेतला आहे, हळद, इथे हा Radhika's Kitchenचा स्पेशल मसाला आहे गरम मसाला, त्याचाही व्हिडिओ आपण अगोदर अपलोड केला आहे. तो मसाला तुम्हाला पाहिजे असेल तर लगेचच जाऊन तोही व्हिडिओ पहा. इथे कोथिंबीर घेतली आहे, मीठ आणि चिंचेचा कोळ. चला लगेच आपण रेसिपीला सुरू करूया. तर पहा इथे आपण करी करणार आहे आणि करीमध्ये मासा लगेच शिजला जातो किंवा तुटलाही जातो, तर आपल्याला तसा अखंड पीस ठेवायचे आहेत, आणखी एकदम थोडेसे टणक हे पीस आपल्याला लागले पाहिजे. चला तर मग लगेचच पाहूया. इथे मी थोडं मीठ घालून घेतलं आहे आणि थोडीशी हळद आणि थोडासा लाल तिखट मसाला. इथे जास्त लावायची गरज नाही, फक्त थोडासा फ्लेवर ह्याला येण्यासाठी आणि थोडासा चिंचेचा कोळ. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी हलक्या हातामध्ये, जास्त आपल्याला इथे दाबून किंवा जास्त चोळून घ्यायचं नाही, एकदम हलक्या हातावरती. आता आपण इथे हे तीन ते चार मिनिटांसाठी दोन्ही साईडून फ्राय करणार आहे, म्हणजेच दोन ते तीन मिनिटं एक साईडला. तर पहा इथे मी थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे आणि आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं भाजून घ्यायचं आहे. जास्त नाही इथे आपल्याला फ्राय करायचं, फक्त करीमध्ये ते विरघळू नये म्हणून आपण फ्राय करत आहे. इथे जेवढे बसतायत तेवढे मी घालणार आहे.
आता इथे मी एक ते दीड मिनिटच फक्त त्यांना फ्राय करून घेणार आहे आणि इथे मीडियम फ्लेम आहे. तर पहा इथे मी पलटवून घेत आहे. पहा किती भाजले आहे. हलक्या हाताने पलटी करायची. आता मी ते सगळे सेम पलटी करून घेणार आहे. आता पहा इथे मी सगळा मासा काढून घेणार आहे, सगळे पीस. तर पहा अशा आपण सुरमई अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये फ्राय करून घेतले आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. इथे आपली कढई तापली आहे आणि याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेतलं आहे. तर पहा इथे तेल तापलं आहे आणि जिरे टाकून घ्या. मी साहित्यामध्ये सांगायला विसरली जिरे. आणि आता लगेचच इथे मी सांगितलं आहे की हे जे लिंक मी दिले आहे तर हे वाटण आता हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे मी लो फ्लेम ठेवले आहे आणि आधी आपण मसाले भाजून घेतल्यामुळे इथं आपल्याला जास्त वेळ जाणार नाही. इथे तरीही मी तीन ते चार मिनिटं हा मसाला भाजून घेणार आहे. तर पहा तीन ते चार मिनिटांमध्ये मसाला छान भाजला आहे आणि तेलही छान सोडलं आहे मसाल्याने. तर आता आपण याच्यामध्ये घरचा लाल तिखट मसाला आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद अगोदर आपण पहिलेही ज्यावेळेस सुरमई भाजून घेतली तेव्हाही मीठ घातलं होतं, म्हणून इथे मिठाचं व्यवस्थित प्रमाण ठेवायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे थोडे फ्लेवरसाठी अगोदर मी थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे. आता हेही मी इथे दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित भाजून घेणार आहे. आता इथे आपण चिंचेचा कोळ घालून घेणार आहे आणि पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. इथे तुमच्याकडे चिंचेचा कोळ नसेल तर लिंबाचा रस घालू शकता आणि कोकमही घालू शकता. आता इथे मी गरम पाणी घालून घेत आहे.
आता इथे तुम्ही ही गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ते मी आता हाय फ्लेम ठेवणार आहे. आता पहा इथे व्यवस्थित हे मिक्स झालं आहे आणि इथे मी हाय फ्लेम केले आहे. आता इथे मी एक उकळी सोडत हाय फ्लेमच ठेवणार आहे. तर पहा इथे उकळी आले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हलक्या हाताने एकदम सुरमई घालून घेणार आहे. इथे मी गॅसची फ्लेम लोला आणली आहे. इथे तुम्हाला करी एकदम मसालेदार पाहिजे असेल तर पाणी एकदम कमी घाला. इथे मला करी जास्त हवी आहे म्हणून मी तर पहा सगळी इथे मी सुरमई घालून घेतली आहे आणि आता हलक्या हाताने इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता इथे मी मीडियम गॅसवरती एक उकळी आणून घेणार आहे. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम केली आहे. इथे हाय फ्लेमवरती आता आपल्याला शिजवायची नाही सुरमई, नाहीतर मध्ये ती तुटू शकते, अखंड पीस आपल्याला भेटणार नाही. मध्ये मध्ये थोडीशी हलवत चला अशी. आणि इथे मी घालणार आहे राधिका's किचनचा स्पेशल गरम मसाला. आणि आता इथे मी अगदी हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहे. आता मी इथे एक उकळी काढून घेणार आहे अगदी दोन मिनिटावरती, दोन ते तीन मिनिटावरती. आता वरून कोथिंबीर घालून घ्यायची आणि ते मी आता गॅस बंद करून घेतला आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी माशाची करी छान झाली आहे सुरमई करी. पहा किती छान करी झाली आहे आणि सुगंधही खूप छान सुटला आहे. ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या रेसिपीवरती पाहिजे आहे नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर पहा किती छान झणझणीत अशी सुरमई करी झाली आहे आपली.